तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात? आज आहे एकवीस जून. तुम्ही बघू शकता आपण आज जालना मार्केट टमाट्याच्या हराशीमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सध्याला टमाट्यावरती खूप प्रमाणात व्हायरस येऊ लागला. टमाट्याचे जे डाग यायला आहे, पांढरे शुभ्र डाग, त्यामुळे टमाट्याची कुठेतरी क्वालिटी आपली खराब होऊ लागली व जो क्वालिटीचा माल खराब झाला त्याला कमी दरम्यान भाव भेटला. जो सुपर माल आहे तो आज चारशेपासून पाचशे सहाशे रुपये दरम्यान जालना मार्केटला विकलेला आहे. पण त्यामध्ये आपण एक शेतकऱ्याची मुलाखत घेतली व त्या शेतकऱ्यांना चांगल्या दरम्यान मार्गदर्शन केलेलं आहे. आपल्या टमाट्याची लागवड करा की नाही करा व टमाट्याला कसे भाव राहतील व टमाट्याला किती खर्च होतो, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्हाला खरंच माझा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हालाही कसं वाटतं टमाट्याला भाव वाढेल का कमी होईल पुढच्या महिन्यामध्ये कमी?
काय आणलं पाहुण्याच? टमाटा आणले होते का? कोणता माल होता आपला टमाट्याचाच?
बासष्ट बेचाळीस.
हा वैशील माल होता का?
वैशाली वैशाली.
काय भाव आला सरासरी आज?
चारशे.
चारशे रुपये. मालाची क्वालिटी शाईन होती एकदम सुपरमध्ये.
इथं आहे ना आपली ठेवे नका आठ.
टमाट्याचे कसे भाव राहील समोरच्या महिन्यामध्ये तुमचे अंदाज?
भाव वाढन सरासरी हजार पर्यंत जाईल.
सरासरी भाव वाढत चान्स हजारपर्यंत जाईल, पण यावर्षी हजारपर्यंत जायची अपेक्षा वाटत नाही, कारण की लागवड खूप झालेली आहे.
सातशे आठशे लोक तरी जाईल.
सातशे आठशे जाऊ शकते, एक चान्स येऊ शकतो समजा अंदाजे. ठीक. तुम्ही काय आणलं पाहुणे?
आपल्या टमाट्याचे
टमाट्याचं होते. तुमचा कोणता माल टमाट्याचा?
गावरान.
गावरामध्ये का शाहूमध्ये?
हो, शाहू.
त्याला काय भाव आला?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये. अं, आपल्या जालना मार्केटला शाहूला चांगला मा मार्केट आहे सध्या.
शाहूल शाहूल चांगले मागणे आहे जालना मार्केटला.
हो का? मालाची क्वालिटी कशी सध्याला? नवीनच प्लॉट सुरू झालेला आहे का?
एक नंबर सुपर माल आहे, नवीनच फट चालू झालेला आहे.
हो का? नवीनच प्लॉट. जे आता टमाट्याची सगळ्या एखाद्या लागवड करायची शेतकऱ्याला, तर त्यांच्यासाठी काय संदेश देऊ शकता तुम्ही लागवड करण्यासाठी?
हे मार्केट आहे बघा, कधी कमी कधी जास्त होऊ शकतं, त्याचं काही सांगू शकत नाही माणूस.
हा
कारण की आता चार दिवस अगोदर टमाटे दोनशे रुपये विकलेले आहे गावरान.
हा हा दोनशे अडीचशे सम- मालाची आवक वाढली तर भाव पडले समजा.
हा, दोनशे अडीचशे रुपये भाव पडले, कारण की प्रत्येक सर्व शेतकरी ला लागवड करणारा झाला आता, त्यामुळे आपण सांगू शकत नाही ना मार्केट उद्या कसं राहणार.
हा हा जशी कोथिंबीर परिस्थिती झाली सध्या आता सध्या तुम्ही बघू
नैसर्गिक वातावरणात जर बदल झाला कदाचित तर मार्केटचे भाव वाढू शकतो.
वाढू शकते. बरं, शेतकरी समाधानी क- कितपर्यंत टमाट्याला काय भाव पडला तर तेव्हा शेतकऱ्याला कुठे पुरतं?
शेतकरी समाजात तीनशे रुपयांना पण हे, पण तेवढं शेतात आवरेज निघलं पाहिजे कमीत कमी
समजा शेतामध्ये जर आपल्या आवरेज चांगला निघला तर तीनशे अडीचशे गेला तरी पुरतो.
तरी पुरतो.
बरं, माल जर कमी निघाला तरी पुरते सरासरी का?
नाही. हा,
ठीक आहे, चांगलं मार्गदर्शन दिलं भाऊना. अं, तुम्ही केव्हापासून टमाट्याची आपली लागवड करत असतात?
टमाट्याची लागवड दोन हजार वीस पासून.
दोन हजार वीस पासून दरवर्षी टमाटे लागवड करतात. पीक जे आहे शेतकऱ्याला कसं वाटतं सांगा?
टमाट्याचं पीक चांगलं आहे ना, भाव वगैरे व्यवस्थित राहिले तर पुरतं ते.
चांगलं आहे. ठीक आहे. जे उन्हाळ्यामध्ये खर्च जास्त असतो का बरसातमध्ये खर्च जास्त असतो टमाट्याला?
उन्हाळ्यामध्ये जास्त खर्च येतो.
उन्हाळ्यामध्ये जास्त खर्च असतो, बरसातमध्ये कमी.
उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये कमीत कमी पाचशे रुपये टमाटा विकला पाहिजे, तेव्हा ते पुरतं ते.
तेव्हा कुठे पण.
तर भैयाने आपल्याला थोडक्यामध्ये चांगल्या दरम्यान माहिती दिली. जसं त्याच्या पद्धतीने सांगतील तसं त्यांना चांगलं माहिती आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. व टमाटे दरवर्षी तो लागवड करतो, त्याचे त्या अनुभवात त्यांना टमाट्याचे एकदम चांगलं मार्गदर्शन केले.
तर मित्रांनो, खूप शेतकरी सध्या जे प्लॉट सुरू झालेले आहे, जो माल निघतो त्याच्यामधला आपला तीस टक्के माल खराब व्हायला लागला शेतकऱ्याचा, कारण की मालाची क्वालिटी एकदम शाईन असती, पण त्याच्यावर पांढरं शुभ्र जे डाग खराब असतात ते खराब झाल्यामुळं जो खराब माल मार्केटमध्ये लोक विकायला आणतात व त्याचे भाव दीडशे रुपये, दोनशे रुपये, अडीचशे रुपये दरम्यान विकले जाते व तो माल कुठेतरी आपल्या सुपर मालाला फटका जाणवतो, त्याच्यामुळे वर भाव रिवास येतात. पण मित्रांनो, ऑगस्ट महिन्यामध्ये टमाट्याचे सरासरी भाव पाचशेपासून तर साडेचारशे सहाशे रुपये दरम्यान विकण्याचे एक माझा वैयक्तिक अंदाज वाटतो. तुम्हाला कसं वाटतं ते पण कमेंट नक्की सांगा. आणि आता खूप शेतकऱ्याचे नवीन प्लॉट सुरू व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकता गावरान व शाहूमार दोन्हीची लागवड भरपूर झाली आहे व लागवड जास्त झाल्यामुळे टमाट्याची आवक पण जास्त वाढणार आहे. तरी ऑगस्ट महिन्यामध्ये टमाट्याला एक महिना चांगला दरम्यान भाव हे समान भाव भेटण्याची शक्यता आहे, कारण की चारशे पाचशे रुपये टमाटे सुपरमध्ये विकले जाईल. सप्टेंबर महिन्यामध्ये टोटल शेतकऱ्यांनी पण लागवड केली त्यांचा माल मार्केटमध्ये यायला सुरुवात होणार आहे. जसा मार्केटमध्ये माल यायला सुरुवात होणार आहे तसे टमाट्याची भावामध्ये खूप मोठी घसरण होणार आहे, कारण की टमाट्याची लागवड खूप आता सध्याला जास्त झाली व टमाट्याची शंभर टक्के आवक वाढणार आहे. आवक वाढल्यानंतर टमाटे शंभर टक्के तीनशेपासून अडीचशे रुपये दरम्यान एक विकण्याची शक्यता वाटते. तुम्हाला कसं वाटतं ते पण कमेंट नक्की सांगा. आणि जास्त पाऊस वगैरे जर झाला तरी सामान आपल्या टमाट्याला भाव राहील. सप्टेंबर महिन्यामध्ये चारशे रुपये तीनशे रुपये विकण्याची एक शक्यता वाटते, पाऊस जर जास्त झाला तर.